देवळाली कॅम्प शेवगे दारणा या गावातील नेहमीप्रमाणे ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये मासिक मीटिंगच्या वेळी सर्वांच्या सह्या घेण्याचे रजिस्टर पुढे केले असताच हिरामन दत्तात्रय पाळदे यांनी ग्रामपंचायतीची मासिक मीटिंग रजिस्टर ग्रामपंचायत कार्यालयातून पळून नेली. अशी ही गोष्ट सर्वांच्या लक्षात येताच सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच यांनी हिरामन पाळदे यांची तक्रार नोंदवण्यासाठी नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. तसेच ग्रामपंचायतीच्या सरपंच पुष्पाताई मधुकर कासार यांनी या सर्व गोष्टीची माहिती दिली असता की अशाच पद्धतीने आम्हाला नेहमी त्रास देत असतो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आणि सरकारी कामकाजात अडथळा आणला असून अशी ही सर्व बाब नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे सांगून देखील त्यांच्यावर कुठल्याच पद्धतीचा गुन्हा देखील दाखल केला नाही आणि आमची तक्रार त्यांच्या विरुद्ध घेतलीच नाही, असे सरपंच पुष्पाताई कासार आणि ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी सांगितले.
नमस्कार, मी सरपंच शेवगे दारणा, मी सरपंच बोलते पुष्पा गजराम कासार. तर दर महिन्याप्रमाणे या महिन्याला आमची मासिक मिटिंग होती. तर मग मासिक मिटिंग होती आणि प्रोसिडिंगवर सगळ्या सदस्यांच्या सह्या झाल्या आणि आमच्यातच एक सदस्य त्यांनी ती सही केली आणि तो ती प्रोसिडिंग घेऊन निघून गेला तो. आणि मग त्यांनी मी त्याच्याकडं मागायला गेले ते प्रोसिडिंग, तर त्यांनी मला धक्का दिला आणि मला पाडून दिलं आणि तो प्रोसिडिंग घेऊन तो निघून गेला. तर मग मी नाशिकरोड पोलीस स्टेशनला मी आले कंप्लेंट द्यायला. तर नाशिकरोड पोलीस स्टेशनला माझी काही कंप्लेंट घेतली नाही त्यांनी. माझी विनंती आहे, राजकीय दबावामुळे त्यांनी काही कंप्लेंट घेतली नाही माझी. तर माझी एक विनंती आहे की त्यांनी माझी कंप्लेंट घ्यावा. महिन्याला ते प्रत्येक दर महिन्याला ते असाच गोंधळ घालते. 4 वर्षापासून त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. ते एक मीटिंग सुद्धा चांगली होऊन देते नाही. नुसते आले का भांडणं करत्या, आले का भांडणं करत्या आणि गावचा विकासच होऊन देते नाही. प्रत्येक कामाला अडचण, प्रत्येक कामाला अडचण आणि खूप खूप भांडण करत्या माझ्याशी.
हिरामन ग्रामसेवक भूषण गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य दीपक मधुकर कासार, ग्रामपंचायत सदस्य सविता किसन कासार, ग्रामपंचायत सदस्य कामिनी शिवाजी कासार, उपसरपंच मीनाबाई प्रभाकर कासार. तसेच आमची तक्रार न घेतल्यामुळे आम्ही सर्वजण नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे आमरण उपोषण करू असा इशारा देखील गावकऱ्यांनी दिला. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.